नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहतोय डिप्लोमा आणि I T I या विद्यार्थ्यांकरता सुवर्ण संधी. तर मित्रांनो, इंजिनिअरिंग असिस्टंट आणि टेक्निशियन या पदांकरता ही जाहिरात सुरू आहे. मित्रांनो, पगार जो आहे तो ब्याऐंशी हजार रुपये प्रति महिना आपल्याला इथं पगार मिळत आहे. भारत इलेक्ट्रॉनिक्स ही जी नवरत्नापैकी एक कंपनी समजली जाते, या कंपनीमध्ये ही जाहिरात निघालेली आहे. सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, आपण जर डिप्लोमा झालेला असाल आणि आपलं क्वालिफिकेशन जर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग या ट्रेडमध्ये असेल किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंग या ट्रेडमध्ये असेल तर इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग असिस्टंट ट्रेनी याची तीन पदं आहेत. त्याचप्रमाणे मेकॅनिकल इंजिनिअरिंग असिस्टंट ट्रेनी याची दोन पदं, म्हणजे पाच पदं जी आहेत ती असिस्टंट ट्रेनी यासाठी आहेत. याशिवाय जर आपला I T I झाला असेल तर I T I जर आपला फिटर म्हणून असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक टेक्निशियन असेल तर यांच्याकरता दोन व आठ अशी एकूण दहा पदांकरता I T I candidate करता ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, या पदांकरता जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपले जर असिस्टंट पदाकरता candidate should have completed three years of diploma, तीन वर्षाचा डिप्लोमा कंप्लीट होणे इंजिनिअरिंगमध्ये ज्या त्या रिलेटेड हे तुम्हाला गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला मेकॅनिकल आणि इलेक्ट्रॉनिक्समध्ये जर तुमचा डिप्लोमा असेल तर आपण अप्लाय करू शकता. आणि टेक्निशियनसाठी तुम्हाला I T I जो आहे तो I T I complete असणं गरजेचं आहे. प्लस तुम्हाला एक वर्षाची अप्रेंटिसशिप ही कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्याचं सर्टिफिकेट हे रिलेटेड त्या आत्ता जे मी तुम्हाला दोन ट्रेड सांगितले त्या दोन ट्रेड मधलं असणं गरजेचं आहे, फिटर आणि इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक. तर मित्रांनो, याची अर्ज करण्याची शेवटची तारीख ही पाच अकरा दोन हजार पंचवीस आहे आणि अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे. सिलेक्शन प्रोसेस ही कॉमन कम्प्युटर बेस्ड टेस्ट होईल आणि त्यानंतर इंटरव्ह्यू होईल. मित्रांनो, या संदर्भामध्ये जी मूळ जाहिरात आहे ती W W W dot bel dot bel dash India dot in या वेबसाईटवर अधिकृत जाहिरात उपलब्ध आहे. मित्रांनो, या व्यतिरिक्त ही जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथून ही ती जाहिरात आपण डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास आपल्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण कॉमेंट नक्की करू शकता. ही जी मूळ जाहिरात आहे ही मूळ जाहिरात आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्याच्यामध्ये आपल्याला फॉर्म भरण्यापासून एलिजिबिलिटी क्रायटेरिया शिवाय याशिवाय जे काही आपल्याला प्रवेश शुल्क आहे. मित्रांनो, या संदर्भामध्ये अप्पर एज लिमिट जे आहे ते मूळ जाहिरातीमध्ये ट्वेंटी एट इयर्स हे दिलेलं आहे. एक दहा दोन हजार पंचवीस ही तारीख गृहीत धरून आपल्याला अठ्ठावीस वर्षाच्या आतमध्ये आपल्याला असावं. त्याचप्रमाणे एज्युकेशनल क्वालिफिकेशन जे आहे ते बघा, general O B C E W S candidate should secured minimum sixty percent aggregate mark साठ टक्के ॲग्रिगेट मार्क्स असणं तुम्हाला गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला स्टायपंड जो आहे तो पहिल्या सहा महिन्याकरता चोवीस हजार रुपये पर मंथ इथं आपल्याला स्टायपंड मिळणार आहे. आणि रेग्युलर बेसवरती ज्यावेळी आपण जाल त्यावेळी आपल्याला इथं पेमेंट दिसत आहे की जे आपल्याला डिप्लोमा कॅन्डिडेटला नव्वद हजार रुपये प्रति महिना प्लस ॲडमिसिबल अलाउन्सेस आणि I T I कॅन्डिडेटना ब्याऐंशी हजार रुपये प्लस प्लस तुम्हाला ॲडमिसिबल अलाउन्सेस. आणि यांनी सरळ सांगितलेलं आहे सहा महिन्याच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये आपल्याला चोवीस हजार असेल आणि सक्सेसफुल कम्प्लिशन सहा महिने झाल्यानंतर आपल्याला ब्याऐंशी हजार रुपयेपर्यंत पगार इथं मिळू शकतो. या व्यतिरिक्त आपल्याला या संदर्भामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती एक्झाम रिलेटेड या पीडीएफ मध्ये दिलेली आहे. जाहिरात मोठी आहे, त्यामुळे आपल्याला वेळ वाया घालवायचा नाहीये. आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन तो व्हिडिओ किंवा पीडीएफ नक्की डाउनलोड करा. मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.